रेल्वेला आज पंतप्रधान नरेंद्र मोदी हे हिरवा कंदील दाखवतील. स्वतः ते प्रवाशांशी चर्चा करत असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. ही दृश्य अत्यंत महत्त्वाची आहेत. काही वेळातच ते रेल्वेला हिरवा कंदील दाखवतील. त्याआधी ते रेल्वेत गेलेले आहेत, तिथं उपस्थित प्रवाशांशी ते चर्चा करत असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. संवाद ते साधत आहेत. हे विद्यार्थी आहेत आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी या विद्यार्थ्यांशी संवाद साधतायत. काही वेळातच ते रेल्वेला हिरवा कंदील दाखवत दाखवतील. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे सध्या अयोध्या दौऱ्यावर आहेत. विद्यार्थ्यांशी त्यांनी संवाद साधल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. अमृत भारत रेल्वेला हिरवा कंदील दाखवतील. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की यावेळी सहा जवळपास रेल्वेंना पंतप्रधान नरेंद्र मोदी हे हिरवा कंदील दाखवणार आहेत. तर यामध्ये दोन अमृत भारत आणि सहा वंदे भारत ट्रेन असणार आहेत. अयोध्या धाम रेल्वे स्थानकावर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची ही थेट दृश्य. रेल्वेत जाऊन त्यांनी विद्यार्थ्यांशी आणि प्रवाशांशी संवाद साधलेला आहे. खरं तर या सगळ्यामध्ये एअरपोर्ट असेल किंवा अयोध्या धाम रेल्वे स्टेशन असेल, या सगळ्यांमध्ये अत्याधुनिक सोयीसुविधा आजपासून जनतेसाठी खुल्या करण्यात आलेल्या आहेत. कारण बावीस तारखेला मुख्य सोहळा होणार आहे, त्याआधीच कोणत्याही पद्धतीची गैरसोय होऊ नये यासाठी सगळे विकास कामांची पायाभरणी उद्घाटन करण्यात आलेलं आहे. इथे शिलान्यास देखील करण्यात आल्याचं हे दृश्य आपण पाहतोय. तर या संदर्भात ताजे अपडेट देत आहेत आपले प्रतिनिधी प्रमोद. प्रमोद, काय ताजे अपडेट आहेत?
रुबीना, पंतप्रधान नरेंद्र मोदी अमृत भारत एक्सप्रेस जी ट्रेन आहे, ज्या ट्रेनला पंतप्रधानांच्या हस्ते हिरवा झेंडा दाखवला जाणार आहे, त्या ट्रेनमध्ये पंतप्रधान स्वतः आतमध्ये जाऊन प्रवाशांशी चर्चा करत असल्याचं आपल्याला दृश्यांमधून बघायला मिळते. आपण जर बघितलं खास करून तर त्या ट्रेनमध्ये विद्यार्थी आहेत, काही नागरिक आहेत आणि त्या सगळ्यांशी पंतप्रधान नरेंद्र मोदी जे आहेत ते संवाद साधतानाची आपण बघतोय. ज्या ज्या ठिकाणी प्रामुख्याने जर आपण बघायला गेलं तर अनेक ठिकाणी यापूर्वीच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी ज्या ज्यावेळी अशा पद्धतीच्या ट्रेनला हिरवा झेंडा दाखवलेला होता त्यावेळी पंतप्रधानांची एक स्टाईल राहिली किंवा खासियत राहिलेली आहे, ते त्या ठिकाणी ट्रेनमध्ये जातात आणि ती तिथले जे लोक आहेत त्यांच्याशी चर्चा करतात. काही ठिकाणी तर आपण बघतो की पंतप्रधान एका स्टेशनवरून दुसऱ्या स्टेशनपर्यंतचा प्रवास देखील करतात आणि त्या प्रवासामध्ये त्यांच्याशी गप्पा मारतात, त्यांच्या काही समस्या आहेत किंवा या सगळ्या नवीन प्रकल्पांबद्दल त्यांचं काय मत आहे ते पंतप्रधान जाणून घेत असतात.
हम्म अगदी
अशाच पद्धतीचा संवाद जो आहे तो पंतप्रधान वंदे भारत अमृत भारत एक्सप्रेसवे मध्ये जाऊन विद्यार्थ्यांशी करत असल्याचं आपल्याला बघायला मिळते. काही विद्यार्थिनी दिसत आहेत, त्या विद्यार्थिनीशी पंतप्रधान संवाद साधतायत. त्यांच्यासोबत जर आपण बघायला गेलो रुबीना तर उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ असतील, उपमुख्यमंत्री केशव प्रसाद मौर्य आहेत, सोबतच केंद्रीय रेल्वे मंत्री अश्विनी प्रसाद अश्विनी वैष्णव आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी आता हिरवा झेंडा दाखवत आहेत रुबीना, आणि काहीच सेकंदामध्ये आता बघितलं आपण तर हे ट्रेन जी आहे ती निघेल आणि
बरं प्रमोद, अगदी एक सेकंदासाठी थांबवते. अत्यंत महत्त्वाची दृश्य आपल्याला सध्या स्क्रीनवर पाहायला मिळत आहेत आणि ती म्हणजेच पंतप्रधान नरेंद्र मोदी हे रेल्वेला त्यांनी हिरवा झेंडा दाखवलेला आहे आणि त्याचीच ही अत्यंत महत्त्वाची दृश्य, कारण काल दोन अमृत भारत आणि सहा वंदे भारत ट्रेनला ते हिरवा झेंडा दाखवतील आणि ही थेट दृश्य आपल्याला सध्या स्क्रीनवर पाहायला मिळत आहे. प्रमोद आपले प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. प्रमोद बोला.
वंदे भारत एक्सप्रेस आणि अमृत भारत या दोन्ही ट्रेनला पंतप्रधानांच्या हस्ते हिरवा झेंडा दाखवलेला आणि या ट्रेन ज्या आहेत त्या अगदी आता सुरू झालेल्या आहेत. पंतप्रधानांकडून सहा वेगवेगळ्या ट्रेनला हिरवा झेंडा दाखवला गेलेला आहे. अयोध्या धाम रेल्वे स्टेशनवरची ही थेट दृश्य आपण बघतोय. त्यांच्यासोबत केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव आहेत, सोबतच पंत उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ आहेत. आणि आता या ट्रेन ज्या आहेत त्या अयोध्या धाम रेल्वे स्टेशनवरनं निघाल्याची दृश्य आपण स्क्रीनवरती बघत आहोत. रुबीना, खरं तर हा खूप महत्वाचा प्रोजेक्ट वंदे भारत एक्सप्रेस हा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा अत्यंत महत्वाचा ड्रीम प्रोजेक्ट म्हणून खरं तर या प्रोजेक्टकडे बघितलं जात होतं. अनेक शहरांमध्ये पंतप्रधानांच्या हस्ते अशाच पद्धतीनं वंदे भारत ट्रेनचं लोकार्पण जे आहे ते अनेक वेळा केलं गेलेलं होतं. खास करून मुंबईमधून जर आपण बघितलं तर सोलापूरला जाणारी एक वंदे भारत एक्सप्रेस असेल किंवा शिर्डीला जाणारी ही वंदे भारत एक्सप्रेस असेल, या दोनही गाड्यांना काहीच महिन्यांपूर्वी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मुंबई रेल्वे स्टेशनवरून सीएसटी रेल्वे स्टेशनवरून हिरवा झेंडा दाखवला होता आणि तिथून त्या रेल्वे सुरू झाल्या होत्या. तशाच पद्धतीचं जाळं जे आहे वंदे भारत एक्सप्रेसचं हे देशभरातील विविध रेल्वे स्टेशनवरती विणलं जात असल्याचं आपल्याला बघायला मिळते. आणि त्याच अनुषंगानं हे देखील आज देखील पंतप्रधानांच्या हस्ते वंदे भारत एक्सप्रेसला हिरवा झेंडा दाखवला जात आहे आणि त्याच अनुषंगाने ह्या ट्रेन ज्या आहेत त्या सुरू झालेल्या आहेत. उत्तर भारतामध्ये प्रामुख्याने आपण जर बघायला गेलं तर खूप प्रवाशांची संख्या जी आहे ती मोठी असते, कारण उत्तर भारतामध्ये अनेक महत्वाची तीर्थक्षेत्र आहेत. खास करून उत्तर प्रदेशात जर बघायला गेलं तर आपण मथुरा असेल, अयोध्या असेल, वाराणसी असेल, या सगळ्या ठिकाणी भाविक जे आहेत ते मोठ्या प्रमाणात येत असतात आणि त्या भाविकांची गैरसोय होऊ नये म्हणून खास करून या ठिकाणी पंतप्रधानांकडून अशा पद्धतीच्या नवीन नवीन रेल्वे ज्या आहेत त्या सोडल्या जात आहेत आणि त्याच अनुषंगानं हा वंदे भारत एक्सप्रेसचा प्रवास सुरू झाल्याचा आपण दृश्यांच्या मार्फत बघत आहोत. रुबीना.
निश्चित प्रमोद, एकूणच आपण पाहिलं तर दोन अमृत भारत आणि सहा वंदे भारत ट्रेनला हिरवा झेंडा पंतप्रधान नरेंद्र मोदींनी दाखवलेला. पहिली अमृत भारत असणार आहे अयोध्या दरभंगा दरम्यान, तर दुसरी अमृत भारत असणार आहे आनंद विवाह टर्मिनल या दरम्यान. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या दोन्ही ट्रेनला एकत्र हिरवा झेंडा पंतप्रधान नरेंद्र मोदींनी दाखवलेला. रेल्वे मंत्री त्यांच्यासोबत आहेत, मुख्यमंत्री आदित्यनाथ देखील त्यांच्यासोबत आहेत, उपमुख्यमंत्री देखील उत्तर प्रदेश त्यांच्यासोबतच आहेत. आणि अत्यंत महत्त्वाची ही दृश्य आहे. स्वतः पंतप्रधान नरेंद्र मोदींनी हिरवा झेंडा दाखवण्याआधी रेल्वेत जाऊन विद्यार्थ्यांशी संवाद साधलेला आहे आणि त्यांच्या भावना ज्या आहेत त्या जाणून घेतलेल्या आहेत आणि आता पंतप्रधान नरेंद्र मोदींनी या दोन्ही रेल्वेंना हिरवा झेंडा दाखवलेला आहे. अत्यंत महत्त्वाची ही दृश्य आहे. बावीस तारखेच्या सोहळ्याआधी पूर्णपणे पर्यटकांना, नागरिकांना गैरसोय होऊ नये यासाठी विकास कामांचं उद्घाटन खरं तर आज केलं जात आहे. अत्याधुनिक सोयी सुविधांनी सुसज्ज असं अयोध्या धाम रेल्वे स्थानकाची पाहणी स्वतः.